shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, अडचणी, दोष, दारिद्र्य हे दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. प्रत्येक महिन्यामध्ये अमावास्या तिथी ही येत असते आणि ह्या अमावास्या तिथीला आपण आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करत असतो, सेवाही करत असतो. त्याचबरोबर आपण काही उपायसुद्धा करतो. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक कापूरदानी घ्यायची. जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. तर आपल्याला कापूरदानीमध्ये थोड्याशा अक्षदा ह्या ठेवायच्यात आणि त्यावर आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की भीमसेनी कापूरच्या वड्या असणं आपल्या घरामध्ये खूप गरजेचं आहे, कारण ते नैसर्गिकरित्या बनलेलं असून त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि तीन आपल्याला हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा आणि वेलचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत, त्या व्यवस्थित अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. प्रयत्न करून पिवळी मोहरीच घ्या, कारण पिवळी मोहरीमध्ये जे तत्व असतात ती आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्यावर कोणी तंत्रक्रिया केली असेल किंवा कोणाची नजर लागलेली असेल तर ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जाते. तर आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ही पिवळी मोहरी आपल्याला उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही कापूरदानी जी आहे आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ठेवायची आणि तिथे हा कापूर जो आहे आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्यावर एक चमचाभर गाईचं तूप हे टाकायचं आहे. तूप टाकल्याबरोबर भरपूर धू धूर जो आहे तो निर्माण होतो. हा धूर निर्माण झाल्याबरोबर आपल्याला ती कापूरदानी तिकडनं उचलायची आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ही कापूरदानी फिरवायची. कापूरदानी फिरवताना आपल्याला निरंतर shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप केला तरीही चालणार. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर जे पुन्हा ती कापूरदानी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवून द्यायची आहे. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर shreeswamisamarth या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये हा वस्तू जाळतो, त्याचबरोबर मंत्रोच्चार करतो, तर त्यामुळे आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ते अतिशय पवित्र होतं आणि अशा पवित्र वातावरणामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळीस करायचा आहे. जेव्हा माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपण असे काही उपाय करत असतो तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
आता हा कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कापूरदानीमध्ये काही वस्तू जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर आपल्या घरापासून थोडा लांब नेऊन आपल्याला ह्या फेकून द्यायच्या आहेत. एखाद्या झाडाखाली काढलं टाकलं तुम्ही तरीही चालणार आहे, कारण त्याच्यामध्ये तांदूळसुद्धा होते, जेणेकरून ते पक्षी तांदूळ खातील. फक्त काळजी तुम्हाला एवढी घ्यायची, ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, ते आपण घरातनं बाहेर काढून टाकलेली आहे आणि आपल्या घरातले दोष दुसऱ्यांना लागले नाही पाहिजे ह्याची काळजी आपल्याला घ्यायची. अमावस्या तिथीला हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होईल, कारण जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते तेव्हाच आपली प्रगतीही होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.